नमस्कार, आपण पाहत आहात INDIACHA AWAJ NEWS channel आणि ही आहे शिरोळ तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणारी मोठी बातमी. काँग्रेसच्या माजी जिल्हा परिषद सदस्या रंजनाताई कोळी आणि सूर्यकांत कोळी यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. रंजनाताई कोळी यांनी अनेक वर्ष काँग्रेस पक्षात सक्रियपणे काम केले आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी ग्रामीण विकास, सामाजिक प्रश्न आणि जनतेच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थितीत विकासाला प्राधान्य देणाऱ्या नेतृत्वासोबत राहणे गरजेचे असल्याची भावना व्यक्त करत त्यांनी यड्रावकर गटात प्रवेश केल्याचे सांगितले. प्रवेशावेळी बोलताना रंजनाताई कोळी म्हणाल्या की आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यात रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण आणि शेतीपूरक योजनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू आहेत. हा विकासाचा वेग कायम ठेवण्यासाठी आणि सामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी आपण हा निर्णय घेतल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी सूर्यकांत कोळी यांनीही विकासाभिमुख राजकारण हाच आपला पुढील मार्ग असल्याचे ठामपणे सांगितले. या प्रवेशप्रसंगी आघाडीचे पदाधिकारी, स्थानिक नेते आणि शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या जाहीर प्रवेशामुळे राजर्षी शाहू विकास आघाडीची ताकद अधिक मजबूत झाली असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये याचा निश्चितच फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा INDIACHA AWAJ NEWS channel. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
यड्रावकर गटात प्रवेश करण्यामागचं कारण असं की यड्रावकर साहेबांचं जे काम आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि बघितलं मी सगळीकडं बघून झाल्यावर लक्षात आलं की साहेबांच्या कामामुळे आपल्या मतदारसंघाचा विकास होऊ शकतो. महिलांसंबंधी कुठले क स्वयंरोजगार असतील किंवा शाळा असतील, बांधकाम, रस्ते, हे सगळं विकास काम करण्यासाठी मी यड्रावकर गटात प्रवेश केलेला आहे.